नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मराठीबाणा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मार्गशीर्ष महिन्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे, म्हणून हिंदू धर्मात या महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. या काळात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे मानले जाते, त्यांना मोक्षप्राप्ती होते. चला तर मग मंडळी, या विशेष महिन्यामध्ये आपण जाणून घेऊयात की कोणते नियम पाळायला हवेत. पण त्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक देखील करा. तुमचा एक लाईक मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करतो. नियम पहिला, सकाळी लवकर उठून गंगा नदीमध्ये स्नान करा. गंगा नदीमध्ये स्नान करणे शक्य नसल्यास घरी पवित्र स्नान करा. नियम दुसरा, भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करा आणि सकारात्मकतेने दिवसाची सुरुवात करा. नियम तिसरा, भगवान विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करा. तसेच यामुळे पितृ प्रसन्न होतात. नियम चौथा, या काळात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. नियम पाचवा, या महिन्यामध्ये ब्राह्मणाला अन्नदान करा आणि वस्त्रदान करा, तसेच त्यांना दक्षिणा देखील द्या. नियम सहावा, या संपूर्ण महिन्यामध्ये सात्विक अन्न शिजवा. नियम सातवा, या महिन्यात नर्मदा, शिरपा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले गेलेले आहे. नियम आठवा, या महिन्यामध्ये गाई, कावळे, कुत्रे, मुंग्या यांना अन्न खायला द्या, त्यामुळे तुम्हाला अधिक फायदा मिळेल. नियम नववा, या महिन्यामध्ये सूडबुद्धीच्या गोष्टी करणे टाळावेत. नियम दहावा, या महिन्यामध्ये ब्लँकेट, उबदार वस्तू जसे की टोपी, गमजे अशा वस्तूंचे दान करा, त्यामुळे तुम्हाला विशेष पुण्य मिळेल. धन्यवाद.